सोलापूर शहरातील सराईत गुन्हेगार मोहसिन सलीम नदाफ उर्फ डीके याला एमपीडीए अन्वये स्थानबद्ध करण्यात येऊन त्याची रवानगी पुण्याच्या येरवडा कारागृहात करण्यात आली.
सोलापूर शहरातील सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार मोहसिन सलीम नदाफ उर्फ डीके, वय 36, राहणार शास्त्रीनगर, सोलापूर, हा गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं घातक शस्त्रांचा वापर करून हल्ला करणं, खंडणी मागणं, गंभीर दुखापत करणं, जबरी चोरी करणं, बेकायदेशीर जमाव जमवून गैरकृत्य करणं, घातक हत्यारं बाळगणं, तडीपार आदेशाचा भंग करणं, जमावबंदी आदेशाचा भंग करणं, सरकारी नोकरांवर हल्ला करणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्यावर सोलापूर शहरात 10 गुन्हे दाखल आहेत. MOHASIN NADAF याच्याविरुद्ध एमपीडीए अधिनियमान्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्याची रवानगी पुण्याच्या येरवडा कारागृहात करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, एमपीडीए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police constable Akshay Jadhav, police constable Vishal Navale यांनी केली.